मी दिपक भोसले, मुक्काम पोस्ट सरकोली, तालुका पंढरपूर. मी शेतकरी चळवळीमध्ये काम करत आहे. मी शेतीमध्ये एक एकर दोडका लावला होता. चांगल्या प्रतीचं बी आणलं होतं, चांगलं उत्पन्न काढा निघल आणि ह्या उत्पन्नातून माझ्या लेकराचं शिक्षण असेल, मुलाचं शिक्षण असेल, आईवडिलाचा दवाखाना असेल, या अपेक्षेनं काम केलं. घरी मी बाजार सुद्धा आणला नाही, परंतु एवढं मोठं मी उत्पन्न दोडक्याचं काढलेलं आहे. एवढं उत्पन्न आलंय, परंतु ह्याला पाच रुपये सात रुपयावर दर मिळत नाही. अक्षरशः मी आता ही बाग तोडून काढायला लागलोय, कारण ह्याचा उत्पादन खर्च मिळत नाही, भरून निघत नाही. माझं एवढं ही फाउंडेशन जे आहे ना, मी एक लाख रुपये खर्च करून फाउंडेशन केलं होतं. ह्या दोडक्याच्या यालाच्या बोजानं फाउंडेशन पूर्ण पडून गेलंय. एवढा दोडका आलाय, परंतु ह्याला भाव नाही. आज एवढ्या एक एकरामध्ये मला तीस हजार रुपये सुद्धा झालं नाही, तर माझा खर्च झाला एक लाख रुपये. कसा शेतकरी आत्महत्या करायला नाही. माझं ह्या मायबाप सरकारला विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याच्या पाठीमागे उभा राहा, कारण शेतकऱ्याला पिकवता येतं परंतु विकता येत नाही, त्याची बाजारपेठ त्याला माहित नाही. अक्षरशः तीन आणि चार आणि पाच रुपयाने दोडका माझा चाललाय, माझा खर्च सुद्धा भरून निघला नाही. म्हणून मी एवढा चांगला प्रतीचा दोडका आणून आज मी इथं तोडून टाकत आहे शेतामध्ये. काय उपयोग नाही, याचा काढा सुद्धा खर्च निघत नाही, अशी अवस्था झाली आहे माझी. म्हणून माझी मायबाप सरकारला विनंती आहे की अशा ह्या प्रामाणिक शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहा तुम्ही. मग कुठलाही शेतकरी असू द्या, ऊसवाला असू द्या, तरकारीवाला असू द्या किंवा फळबागावाला असू द्या, अशी अवस्था शेतकरी झालेली आहे. आज अक्षरशः माझा पूर्ण मंडप खाली पडलेला आहे. एवढं उत्पन्न भारी आलेलं आहे, परंतु ह्याला भाव नाही. मी अक्षरशः एवढं चांगल्या प्रतीचा दोडका सुद्धा आलेला आहे, ही सुद्धा तुम्ही तोडून काढत आहे. तरी माझी सरकारला विनंती आहे, शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहा आणि शेतकऱ्याला आत्महत्यापासून प्रवृत्त करा. आत्महत्या करू देऊ नका. त्याचा उत्पादन खर्च भरून निघल एवढं तर उत्पन्न त्याला मिळू द्या. त्याचा उत्पादन खर्च भयानक आहे. आज रोजगारवाला चारशे रुपयाच्या मजूर येत नाही, तीनशे रुपये बायका घेतात मजुराला. आज एखादी लिक्विडची बॅग घ्यायची म्हणलं चार हजार आणि पाच हजार रुपये खर्च आहे. एक फवारणी मारायची म्हणलं तर जवळजवळ एका फवारणीचा खर्च तीन ते चार हजार रुपये आहे. कसा शेतकरी जगल? आज एवढी मोठी चांगली बाग आली असताना सुद्धा त्याला भाव मिळत नाही. आज अक्षर एवढं असलं एवढं दोडका आहे, चांगला आल्या दोडका, एक चांगल्या अपेक्षेनं आम्ही पिकवलं होतं, परंतु सगळा चक्काचूर झालाय. आम्ही आज वैतागून ही बाग काढत आहे. एवढा वैताग आलाय, एवढा खर्च केलाय की आता ही बाग पाक काढून टाकला. माझी अपेक्षा होती की मला पाच लाख रुपये ह्या उत्पन्नात मिळतील आणि कुठे जर माझ्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च भरून निघल, परंतु माझ्या अपेक्षेचा भंग झालेला आहे. म्हणून मी आज ही दोडक्याची बाग तोडून काढत आहे.
एवढा दोडका चांगला आला दोडका, पण ह्याला दो- दोन रुपये किलो कोण घेणार? काय करायचं? करशील का शेती? लावशील का दोडका? लावशील का दोडका तू पुन्हा शेतात? कुठलं सरकारी पीक लावशील का? अरे एवढं मोठं चांगलं पीक आलंय, अक्षरशः काढू वाटत नाही, पण काय इलाज नाही, त्याला भाव नाही, खर्च सुद्धा भरून निघाला, वीस हजार सुद्धा झाला नाही तर काय करा शेतकऱ्यानं? वाईट अवस्था शेतकऱ्याची. विनंती आहे की मी एक एकर दोडका लावला होता, कारण ऊसा ऊस गेल्यानंतर ऊसाचे पैसे कारखानदार देत नाहीत. डाळिंब लावलं तेल्यांना जातोय, द्राक्षी लावली दावण्या येतोय. मग शेतकऱ्यांना करायचं काय? तर हे मी तरकारी पीक म्हणून एक एकर दोडका लावला, अक्षरशः ह्याचा खर्च एक लाख रुपये झालाय. हे फाउंडेशन पक पडलं माझं, आज फाउंडेशन उभा करायला एक लाख रुपये खर्च आला. ह्याचा औषधाचा, ब्याचा, रोजगाराचा खर्च जवळजवळ एक स- पन्नास साठ रुपये हजार पन्नास साठ हजार आलाय. आज मला उत्पन्न एवढं मी चांगलं पीक आणलंय, परंतु ह्या दोडक्याला चार रुपये आणि पाच रुपये दर नाही. अक्षरशः दोन महिने झालं, आता दर वाढल, उद्या दर वाढल, परंतु दर काय वाढला नाही. माझं एवढी वाईट अवस्था झाली आहे की स- माझ्या सरकारला विनंती आहे माझी की तुम्ही शेतकऱ्याच्या पाठीमागे उभा राहा. शेतकरी हा शेतीमध्ये प्रामाणिक काम करतोय, परंतु त्या शेतीमालाला जर भाव नाही मिळाला तर अशी अवस्था होते, शेतकरी आत्महत्या केल्याशिवाय राहत नाही.